नमस्कार मंडळी, आज मी बाहेर लंचसाठी आलेली आहे. मी एका आस्वाद प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आलेली आहे. हे रेस्टॉरंट मला माझ्या फ्रेंडनी सुचवलं होतं. इथली टेस्ट छान अशी आहे म्हणून सांगितलेलं. इथलं चायनीजचं स्टार्टर खूप छान मिळतं. मी एकदा इथून पार्सल घेऊन गेले होते चायनीजचं स्टार्टर, पण कधी जेवली नव्हते, त्यामुळे मी आज इथे जेवायला आलेली आहे. चायनीजचं स्टार्टर छान मिळतं, कारण की ते मी स्वतः ट्राय केलेलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. मी एंट्री केली रेस्टॉरंटमध्ये. गेल्या गेल्या मला शिवाजी महाराजांचा पुतळा दिसला, त्यांचे दर्शन झाले. छान डेकोरेशन केलेलं होतं. नंतर यांनी यांचा टुडे स्पेशल मेनू इथे लावलेला होता. मी यांच्या मेनूमधलं काय खाल्लं हे तुम्हाला नंतर दुसऱ्या रीलमध्ये सांगणार आहे. यांचं ambiance जे आहे त्याला मी seven out of ten marks देते. यांचे मेनू कार्ड पॉकेट फ्रेंडली आहे. माझी दुसरी रील तुम्ही बघतान की मी त्या रीलमध्ये मी कोणता मेनू सिलेक्ट केला आणि तो कसा होता हे मी तुम्हाला कळवेल माझ्या दुसऱ्या रीलमध्ये. धन्यवाद.